आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मागास समाजसेवा मंडळात खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजारोहण. सोलापूर शहरातील नेहरू नगर येथील मागास समाजसेवा मंडळ संस्थेच्या वतीने 76व्या प्रजासत्ताक दिनाचे ध्वजारोहण सोलापूर जिल्ह्याच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी सुशीलकुमार शिंदे कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशन येथील मैदानात संस्थेचे अध्यक्ष सुभाष चंद्राम चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली तसेच संस्थेचे उपाध्यक्ष विवेक चव्हाण, सचिव किरण चव्हाण, सैनिकी शाळेचे प्राचार्य रवींद्र चव्हाण, कमांडर अशोक कुमार तसेच जागृती विद्या मंदिरचे प्राचार्य विजयरत्न चव्हाण, शिवाजी अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य मोहन राठोड, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आश्रम प्रशालेचे मुख्याध्यापिका अश्विनीताई चव्हाण तसेच सर्व शाखेतील पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रारंभी खासदार प्रणिती शिंदे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर सैनिकी शाळेतील विद्यार्थ्यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांना मानवंदना देण्यात आली. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ताईंनी विविधतेमध्ये एकतेचे महत्त्व व्यक्त केले आणि "Students power is nation power" असे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाष चव्हाण यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात एकता आणि अनुशासन यांचे महत्त्व व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सैनिकी शाळेतील शिक्षक माजिद खान यांनी केले, तर आभार प्रदर्शन नरेंद्र राठोड सर यांनी मांडले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.